पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर काही समाजकंटकांच्या वतीने दगडफेक करण्यात आली छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने राज्यभर रास्ता रोको आंदोलन करण्यात येत असून कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर येथे शुक्रवारी सकाळी नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्याची विटंबना पुन्हा होऊ नये यासाठी राष्ट्रपुरुष व राष्ट्रप्रतिके यांचा अपमान करून सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांना दहा वर्षासक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले सकल हिंदू समाजाच्या वतीनं मनमाड रस्त्यावर रोको आंदोलन करण्यात आलं आज महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे आणि हाडपसर पुण्याच्या हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे या विटंबनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही आज रस्ता रोको केला आणि महाराष्ट्र सरकारने कुठंतरी आता जे आमचे महापुरुष आहेत यांच्या पुतळ्याचं संरक्षण म्हणून या ठिकाणी कायदा कडक केला पाहिजे जेणेकरून या आरोपींची हिंमत होणार नाही की आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करण्याची या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी नगरमन्माड रस्ता या ठिकाणी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी की तो कायदा अतिशय कडक करावा त्या कायद्यानवे किमान दहा वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा जो कोणी असेल त्याला त्या ते ठिकाणी करावी जेणेकरून आमच्या पोलीस बांधवांचं काम सुद्धा हलकं होईल कारण आमच्या पोलीस बांधवांना सुद्धा त्या घटनेचा तपास करता करता दोन चार वर्ष लागून जातात आणि तो आरोपी अल्ला सुटून जातो म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी आज हा रस्ता रोको केलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की आता महाराष्ट्रात हे कायदे तुम्ही कडक करा आणि या ठिकाणी कायदे कडक केल्यानंतर कुठेही जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही म्हणून आपण याची दक्षता घ्यावी एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र